एका भगवंताचं हवन कार्य घडलं आणि या ठिकाणी तो रथ निघाला. पण हवन मात्र कसं घडलं आणि या हवनाची रूपरेषा त्या मार्गदर्शक काकाजीने कशी केली आणि म्हणून काय केलं बघा. अहो रांगोळीचा हा चौसर काढिला, आ आ आ अहो रांगोळीचा चौसर काढिला आणि त्यात ठेविले जी पाठव,
त्यात ठेविले जे पाट,
त्यात ठेविले जी पाठ हो,
त्यात ठेविले जे पाट.
आणि प्रणाम करून त्या बाबाला हो. आ, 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 अरे प्रणाम करून त्या बाबाला न बसविले पाटावर या धीर धीर होती. प्रणाम करून त्या बाबाला बसविले पाटावर या धीर धीर होती. रांगोळीचा चौसर काढिला आणि त्यात ठेविले पाठ आणि प्रणाम करून त्या बाबाला बसविले पाठावर. पहा, ज्यावेळेस हवन कार्याला सुरुवात झाली आणि हवन कार्याच्या आधी त्या मार्गदर्शक काकाजीने भगवंताला प्रणाम केला आणि म्हणायला लागले, बाबा मी हवन कार्याला सुरुवात करत आहो. आणि म्हणून त्या पाण्याने जागा पुसून काढली आणि रांगोळीचा चौसर काढला आणि त्या रांगोळीच्या चौसरावरती पाट ठेवले भगवंताचे आणि त्या बाबाला भगवंताला प्रणाम केला आणि पाटावर बसविले. आणि समोर काय झालं का? आहो ज्योत लावून ही चंदन काढिले, आ आ आ अहो ज्योत लावून चंदन काढले, प्रकाश केला चौफेर,
प्रकाश केला चौफेर,
प्रकाश केला चौफेर,
प्रकाश केला चौफेर.
कापूर लावून तो प्रेमाचा गा आ, आ, अरे कापूर लावून तो प्रेमाचा केला सर्वांनी प्रणाम होर दिरहोरी.
कापूर लावून तो प्रेमाचा, कापूर लावून तो प्रेमाचा, केला प्रणाम सर्वांनी
अहो कापूर लावून तो प्रेमाचा, कापूर लावून तो प्रेमाचा केला सर्वांनी प्रणाम होर दिरहोरी.
कापूर लावून तो प्रेमाचा, कापूर लावून तो प्रेमाचा, केला प्रणाम सर्वांनी.
ज्योत लावून चंदन काढिले, प्रकाश झाला तो फेर, आणि कापूर लावून तो प्रेमाचा केला सर्वांनी प्रणाम. पहा, त्या पाटावर बसवल्याच्या नंतर भगवंताची प्रतिमा त्या पाटावर बसवली आणि चंदन काढलं, ज्योत लावली आणि सर्व शोकांनी तो प्रेमाचा कापूर जाळला आणि भगवंताच्या प्रणामाने विनंतीला सुरुवात केली आणि हवन कार्याला सुरुवात झाली आणि हवन कार्य सुरू झाले ज्योत लागल्याच्या नंतर. पण मग केलं काय शोकांनी, ऐका काय झालं समोर. अहो दया दुधाने आंघोळ केली, आ, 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 अहो दया दुधाने आंघोळ केली अन पूजन केले बाबाचे,
पूजन केले बाबाचे,
अरे पूजन केले बाबाचे जी,
पूजन केले बाबाचे.
अन रुई गजऱ्याचा हार अर्पुनी गा आ, आ, अहो रुई गजऱ्याचा हार अर्पुनी दिले प्रसाद साखरेचे होर दिर होदी. अहो रुई गजऱ्याचा हार अर्पुनी, रुई गजऱ्याचा हार अर्पुनी दिले प्रसाद साखरेचे होर दिर होदी.
प्रसाद दिले साखरेचे
त्या भगवंताच्या समोर ज्योत लावली आणि दया दुधाने त्या भगवंताची आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर त्या बाबाच्या माथ्याचे आणि पायाचे पूजन केले. तत्व शब्दाची जी प्रतिमा असते त्या प्रतिमेचे सुद्धा पूजन झाले आणि त्या भगवंताच्या प्रतिमेवरती त्या बाबाच्या गळ्यामध्ये रुईचं हार अर्पण केलं आणि ते तूप आणि साखरेचं नैवेद्य त्या भगवंतासमोर प्रसाद चढवला. आणि समोर झालं काय बघा. अहो दया दुधाने आंघोळ केली, पूजन केले मातेचे,
पूजन केले मातेचे,
दादा पूजन केले मातेचे हो.
पूजन केले मातेचे.
आणि रुही गजऱ्याचा हार अर्पुनी, अहो रुही गजऱ्याचा हार अर्पुनी प्रसाद दिले साखरेचे होर दिर होदी.
प्रसाद दिले साखरेचे
अहो रुही गजऱ्याचा हार अर्पुनी, रुही गजऱ्याचा हार अर्पुनी प्रसाद दिले साखरेचे होर दिर होदी. या भगवंताचा दया दुधाना आंघोळ घातली आणि माथ्याचे पायाचे पूजन केले भगवंताच्या प्रतिमेचे आणि रुई गजऱ्याचा हार त्या बाबाला भगवंताला अर्पण केला. आणि मग तत्वाची प्रतिमा घेतली, त्या तत्वाचे सुद्धा पूजन केले आणि त्या भगवंतासमोर साखर आणि तुपाचे नैवेद्य चढवल्या गेले मायबाप हो. आणि मग सर्व एक सेवकांनी त्या परमा बाबा भगवंताचा प्रणाम केला, विनंती केली आणि हवन कार्य सुरू होत होते. मग झालं काय, हवन कार्य आटोपलं आणि शेवटचा टप्पा हवनाचा कसा आला ऐका.
पाच रंगाच्या काळ्या घेऊन आ आ आ अहो पाच रंगाच्या काळ्या जाळून गोऱ्या दादा जाळील्या,
गोरा दादा जाळेला,
अहो गोऱ्या दादा जाळील्या.
गोरा दादा जाळेला,
पाच रंगाच्या काळ्या घेतल्या. हवन कार्यामधून ते ज्यांनी कार्य हवन घडवलं तो शेवट भगवंताच्या समोर बसल्या पाटावरती आणि हवन कार्य जाळलं. पाच रंगाच्या पाळ काळ्या घेतल्या, त्या हवनामध्ये जाळल्या आणि त्या गोरीवरती तूप टाकून ते गोरी त्या हवन कार्यामध्ये जळायला लागली. आणि समोर झालं काय बघा. अहो पाच रंगाच्या काळ्या घेऊन आणि गोवऱ्या दादा जाळील्या,
गोरा दादा जाळेला,
अहो गोवऱ्या दादा जाळील्या.
गोरा दादा जाळेला.
अगं एक मनाने माळ जपुनी गा आ, आ, एक मनाने माळ जपुनी, अहो एक मनाने माळ जपुनी हवन तो घडविला या धीर धीर होनी.
एका मनाने हळद पोने, एका मनाने मळाच्या पोने, हवन कळवेला दिरले.
अहो एक मनाने माळ जपुनी, एक मनाने माळ जपुनी हवन तो घडविला या धीर धीर होनी.
एका मनाने हळद पोने, एका मनाने मळाच्या पोने, हवन तो कळवेला दिरले.
अहो पाच रंगाचा काळा त्या गौरीमध्ये हवनामध्ये जाळल्या आणि त्या गौरीची त्या हवनाची पूजा करायला लागले. आणि मग शेवटी माळ घेतली. विजय गुरपुंजे गुरपुडे मुक्काम आसोली यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आलेली आहे, त्यांना माझा नमस्कार आहे. पहा, पाच रंगाच्या काळ्या आणि गोवळ्या जळायला लागल्या आणि त्याचं त्या हवनाचं पूजन, हवन कुंडीचं पूजन करण्यात आलं. आणि मग ती माळ घेतली आणि एकशे आठ वेळा त्या माळेचं एक चित्त एक लक्ष एक मनानं ते माळ जपायला लागले. आणि माळ जपता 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 शब्द निघाला, भगवान बाबा हनुमानजी स्वाहा, बाबा हनुमानजी स्वाहा असं म्हणता म्हणता एकशे आठ वेळा माळ जपली आणि त्या ठिकाणी तो हवन घडला. ऐका, अहो पाच रंगाच्या काड्या घेऊन हवन दादा घडविला,
हवन दादा घडवेला,
अहो गोवऱ्या दादा जाळील्या,
देवा दादा जाळेला,
आणि एक मनाने माळ जपुनी, एक मनाने माळ जपुनी हवन तो घडविला, या धीर धीर होती.
एका मनाने आवाज पौने, एका मनाने वराज पौने, हवन तो घडवेला धीरे धीरे.
आणि मग हवन घडवल्याच्या नंतर सर्व सेवकाई मिळून पाच वेळा बाबा बाबा हनुमानजीचा जय जयकार करण्यात आला. आणि नंतर जय जयकार केल्याच्या नंतर त्या मार्गदर्शक काकाजीने त्या ठिकाणी आहुती घातली आणि सकाळची विनंती करून त्या ठिकाणी तो हवन कार्य समाप्त केला. आणि पहा, आणि समाप्त झाल्यावर त्या भगवंताची आणि बाबाची रॅली भंडारबोडी या गावामध्ये निघाली माय बाप हो. आणि काय झालं बघा, अहो तारणा कारगाव आमच ठिकाण, आ आ आ अहो तारणा कारगाव आमच ठिकाण, अन गाजे बाबाचा इतिहास,
गाजे बाबाचा इतिहास,
अहो गाजे बाबाचा इतिहास,
गाजे बाबाचा इतिहास,
कवी उमेश प्रणाम करून गा. आ, आ, अहो कवी उमेश प्रणाम करुनी, अहो कवी उमेश प्रणाम करुनी, गातो तुझे गुणगान या धीर धीर होती.
कवी उमेश प्रणाम करून, कवी उमेश प्रणाम करून, गातो तुझे गुणगान या धीर धीर होती.
अहो सेवक उमेश प्रणाम करुनी, सेवक उमेश प्रणाम करुनी, गातो तुझे गुणगान या धीर धीर होती.
सेवक उमेश प्रणाम करून, सेवक उमेश प्रणाम करून, गातो तुझे गुणगान या धीर धीर होती.
आणि म्हणून त्या ठिकाणी हवन कार्य पार पडलं आणि एका भगवंताची कृपा महान झाली माय बाप हो. आज या भंडारबोडी गावामध्ये.